गुरुवारी मानकापूर येथील प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरी विश्वविद्यालय यांच्यामार्फत रक्षाबंधनाचे महत्त्व या विषयावरती प्रवचनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठी कोल्हापूर येथील प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरी विश्वविद्यालय सहसंचालिका ब्रह्माकुमारी सुनीता बेहनजी, हुपरी आश्रमाच्या गीता बेहनजी तसेच वसंत भाईजी, अविनाश भाई, विनोद भाई तसेच या कार्यक्रमाचे प्रमुख मानकापूर गावचे प्रथम नागरिक सरपंच सुनील अण्णा महाकाळे, माजी अध्यक्ष वैशाली कुंभार, मानकापूर बीजेपीचे अध्यक्ष जयश्री पुजारी, कविता लोंढे, अनिल आर्गे, राजू कुंभार हे ग्रामपंचायत सदस्य तसेच गीता पाठशाळेचे येणारे भाऊ बहीण उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गीता बहेनजी यांनी केलं. प्रजापिता ब्रह्माकुमारी विश्वविद्यालयामार्फत गावामध्ये वर्षाला मेडिटेशन कोर्सेस तसेच व्यसनमुक्तीचे कार्यक्रम, तणावमुक्ती असे समाज उपयोगी कार्यक्रम घेतले जातात.
ज्याचं शुभागमन झालं तो आम्हा सर्व मानवात्म्यांचा पिता निराकार परमात्मा शिवपिता, आपण सर्व त्याची अतिशय प्रेमळ संतान. आज या राखीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मानकापूरची ही जी शाखा गेल्या पंचवीस तीस वर्षांपासून कार्यरत आहे.
Hirkani News करिता बबन जामदार, मानकापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.